जाणून इच्छा जीवाची मनोरथ पुरवी ईश्वर माऊली. जाणूनी इच्छा या जीवाची मनोरथ पुरवी ईश्वर माऊली. तसा जीवाचा कैवारी तो ईश्वर कैवल्यदानी. तसा जीवाचा कैवारी तो ईश्वर कैवल्यदानी. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण आपली आपलं मनोरथ, आपली इच्छा कशा प्रकारे तो परब्रह्म परमेश्वर पूर्ण करतात, पण आपली इच्छा काय असावी, आपली इच्छा कशी असावी, आपले मनोरथ कसे असावे, आपले मनोरथ हे त्या परमेश्वराशी जोडलेले असावे, आपली इच्छा ही त्या परमेश्वराच्या इच्छेशी जोडलेली असावी. अशी इच्छा फक्त एका भक्ताची होऊ शकते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तो दयाळू परब्रह्म परमेश्वर या भक्ताचे मनोरथ पूर्ण करत असतात. आपण मंदिरात आपण देवाजवळ जातो, कधी आपल्यावरती दुःख आले तर देवाला विडा समर्पण करून आपण आपली इच्छा सांगत असतो. पण आपली इच्छा ही उत्कट इच्छा इच्छा असावी. आपल्या इच्छेला आपल्या या इच्छेला आपल्या या मनोरथाला ही परमार्थाची जोड असावी, आपल्या सांसारिक दुःखाची सांगत नसावी, अशी एक इच्छा असावी. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप मोठे यश मिळवायचं असतं. प्रत्येकाची इच्छा असते, मात्र या यशाच्या वाटेवर आलेल्या खडतर आव्हानांना, या खडतर संकट संकटांना आपण घाबरत असतो. त्यामुळे एखादी गोष्ट आपण न करता ती सोडून देतो, परंतु सारखं त्या गोष्टीचा प्रयत्न करत राहिल्याने व त्या परिस्थितीसमोर हार न मानता हार न मानता अतिशय काटेकोरपणे आपण त्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतो. असे सारखे प्रयत्न करत राहिल्याने व परिस्थितीसमोर हार न मानलेल्या मानल्याने आपण त्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतो. बिकट परिस्थितीत आपल्याला आपल्या गरज असते ती प्रबळ इच्छाशक्तीची. इच्छा तेथे मार्ग असे मानून प्रयत्न करत राहिल्याने यश मात्र नक्कीच मिळतं. प्राचीन काळात आपल्याला इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून ऋषीमुनी कित्येक वर्ष तपश्चर्या करीत. वास्तविक पाहता कोणतीही गोष्ट अशक्य नाही. एखादी गोष्ट करण्याची इच्छा प्रबळ इच्छा ही प्रबळ असेल तर अनेक गोष्टी साध्य करू शकतात. माणसाच्या माणसाच्या या मानवाच्या इच्छाशक्तीचे अनेक उदाहरणं आपण बघितलेली आहेत. जेव्हा माणसाला पक्षाप्रमाणे पक्षाप्रमाणे अशी उंच आकाशात भरारी घेण्याची तीव्र इच्छा झाली, त्यावेळी विमानाचा शोध लागला. डोंगर एक हाती फोडून सपाट रस्ता करणाऱ्या दशरथ मांझी यांची इच्छाशक्ती किती प्रबळ असेल यांचा विचार करणे सुद्धा कठीण आहे. इच्छा प्रत्येक जण बाळगतात, पण त्याच व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात, त्याच व्यक्तीचे मनोरथ पूर्ण होतात ज्यांच्या मनामध्ये स्वतःच्या इच्छा, स्वतःचे मनोरथ पूर्ण करण्याची दृढ शक्ती असते. अन्यथा फक्त इच्छा बाळगली तर कुठल्याही प्रकारची इच्छा होत नाही. जेव्हा माणसाची इच्छा त्यांच्या जीवनाचा मुख्य हेतू बनतो तेव्हा तिचे रूप बदलते आणि समोर आलेल्या कोणत्याही अडथळा जास्त काळ टिकू शकत नाही. म्हणून म्हणतात, जिथे इच्छा असेल तिथे हा मार्ग निघतच असतो. आणि लीळा चरित्रातही आपल्याला अशी एक लीळा आढळून येते, कशा प्रकारे तो परब्रह्म परमेश्वर आपल्या इच्छा पूर्ण करत असतो, मनोरथ पूर्ण करत असतो, पण मनोरथ त्याचेच पूर्ण होतो तर त्यांचा त्या परमेश्वरावर दृढ विश्वास असतो, त्यांचा त्या ईश्वरावर, ईश्वराच्या कार्यावर दृढ निश्चय असतो आणि ज्यांचं आचरण त्या ईश्वराच्या सांगण्याप्रमाणे असतं. असेच आपल्या या लीळा चरित्रातील माहीम भट्ट होते, त्यांचे मनोरथ श्री चक्रधर स्वामींनी कशा पूर्ण प्रकारे पूर्ण केलेले आहे. जिथे इच्छा असेल, जिथे हे इच्छा असेल तिथे हे मार्ग निघतोच, हे मात्र नक्कीच खरे आहे. हे आपल्याला या लीळेवरून या लीळेवरून ही लीळा आपण श्रवण केल्यावर या लीळेतून आपल्याला दिसून येतं. ही लीळा ही अचलपूरची लीळा आहे. आपल्या घर दार या सगळ्या सगळ्या गोष्टीचा त्याग करून मा निळभट्ट भांडारेकर हे स्वामींच्या सन्निधानात येऊन राहू लागले होते. त्यांना हे कळालं होतं की हे परब्रह्म परमेश्वर आहेत आणि मी जीव आहे आणि त्या ईश्वराच्या ठिकाणी काहीतरी करावं अशी इच्छा त्या निळभट्ट भांडारेकरांना झालेली होती. निळभट्ट भांडारेकरांना वाटलं, आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची वाकपुष्पाने तर पूजन करतोच, पण वास्तविक पाहता द्रव्याने स्वामीचे पूजन करायला पाहिजे, द्रव्याने आपण त्या देवाचे पूजन करायला पाहिजे, त्या ईश्वराचे पूजन करायला पाहिजे. त्यांच्या मनात ही इच्छा तर होतीच, पण आता द्रव्य नाही, काही काम नाही, आता परमेश्वराची पूजा कशी करायची असं त्यांच्या मनात दुःख होऊ लागलं. त्यांना अतिशय वेदना होत होत्या, इच्छा असूनही ते काहीच करू शकत नव्हते. त्यांना दुःख होत होतं, एवढं धन घरी असूनही आपण ते सोडून आलो आणि त्याच्यातलं थोडंसं जर आपण देवाच्या उपयोगात आणलं असतं तर. पण आता मात्र काय करावं, जीवाला जीवाच्या ठिकाणी पूजन घडतं पण परमेश्वराच्या ठिकाणी कधीच घडत नाही. आपले स्वामी परमेश्वर अवतार आहेत, त्यांचे पूजन आपणास घडावे, परंतु आपणाजवळ आता द्रव्य नाही. आपण तर द्रव्याचा त्याग केलेला आहे, आपणास द्रव्य कुठे मिळेल याची चिंता ही निळभट्ट भांडारेकरांना लागलेली होती. स्वामींनी आपल्या भक्तांचे मन ओळखिले आणि त्यांचे मनोरथ आपण पूर्ण करू, त्याबरोबर इतरांना लाभ घडू असा हा स्वामींचा हेतू होता.
असा स्वामींनी हेतू धरून ते फिरत फिरत आता विदर्भातील अचलपूर येथे आलेले होते. त्या ठिकाणी त्या भैरवाच्या देवळात प्रथम दोघांनीही बिऱ्हाड केले. नंतर स्वामी म्हणाले, आम्ही येथे राहू आणि तुम्ही पलीकडील निर्वाणीच्या देवळात जा. तिथे तुम्हाला कोणी विनंती केली तर तुम्ही त्या विनंतीचा स्वीकार केला करा, त्या विनंतीला मान द्या, त्या विनंतीची विनंती मान्य करा, असं स्वामींनी आदेश इथे निळभट्ट भांडारेकरांना दिलेला होता. निळभट्ट भांडारेकर एक स्वामींचे असे भक्त होते. ते स्वामींचे जे स्वामींनी सांगितलं, जे स्वामींनी आचार विचार सांगितला ते काठीकोरपणे ते पाळीत होते. आणि त्याचमुळे स्वामींनी आता इथे निळभट्ट भांडारेकरांना सांगितलेलं आहे, जर तुम्हाला कोणी भेटले त्या मंदिरात, कोणी जर तुम्हाला तुमची विनंती जर तुम्हाला केली घरी चालण्याची, पूजा पुरस्कार स्वीकारण्याची, तर त्याच्या विनंतीला तुम्ही मान देऊन ती स्वीकार करा, अशी आज्ञा देवाने त्या निळभट्ट भांडारेकरांना दिलेली होती. आणि मुद्दामून त्या परब्रह्म परमेश्वराने त्या भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी एक वेगळ्या प्रकारे मार्ग त्या भक्ताला परमेश्वराने दाखवून दिलेला मार्ग होता. परमेश्वर आता या परब्रह्म परमेश्वर या भक्ताला त्याची इच्छा, त्यांचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी आता एक वेगळा मार्ग दाखवलेला आहे. जिथे इच्छा असेल तिथे मार्ग निघतोच, पण तिथे हा इथे हा परब्रह्म परमेश्वराने मार्ग काढून दिलेला आहे. आता स्वामींची आज्ञा घेऊन निळभट्ट भांडारेकार त्या मंदिराकडे निघालेले होते. स्वामींची आज्ञा होताच आता निळभट्ट भांडारेकार त्या निर्वाणीच्या देवळात गेले आणि तिथे एका कोपऱ्यात आपलं नामस्मरण करीत बसलेले होते. अचलपूरची जी राजाची राणी धानाई ही निर्वण निर्वाण देवीची भक्त भक्ती करत होती. ती नेहमी त्या निर्वाणीच्या दर्शनाला येत असे आणि त्याचप्रमाणे ती आजही त्या देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेली होती. तिने देवळात जाऊन देवतेची पूजा केली व नमस्कार करत करून त्या मंदिराला वेढे घालू लागली. तेव्हा तिथे निळभट्ट भांडारेकार तिला तिथे बसलेले दिसलेले होते. तिची दृष्टी त्या निळभट्ट भांडारेकारावर दिसली आणि तिला वाटले कोणीतरी सत तपश्चर्येसाठी बसले, कोणीतरी संत हे तपश्चर्येसाठी बसलेले आहेत, त्यांचे दर्शन घ्यावे म्हणून ती त्यांच्या जवळ येऊन नमस्कार केला. तिला वाटले कोणीतरी संत आहे, तिथे तपश्चर्या करण्यासाठी बसलेले आहेत आणि आता आपण त्यांना नमस्कार करावा या इच्छेने ती निळभट्ट भांडारेकरांजवळ गेल्या आणि निळभट्ट भांडारेकरांना आता नमस्कार करू नमस्कार करू लागली. नमस्कार केला आणि निळभट्ट भांडारेकरांना ती म्हणाली, आपण आमच्या घरी येऊन आमचे घर पवित्र करावे.
तुमचे पावन पदाने आमच्या राजवाड्याची शोभा वाढवावी, आमच्या राजवाड्याला पवित्र करावं अशी विनंती ही राणी, ही धानाई राणी निळभट्ट भांडारेकरांना करत होती. याप्रमाणे प्रार्थना करून तिने निळभट्ट भांडारेकरांना त्या राजवाड्यात नेले, स्वतःच्या घरी नेले आणि घरी नेल्या नेल्यावर त्या राजवाड्यात गेल्यानंतर त्यांनी गेल्यानंतर त्या राणीने उत्तम प्रकारे त्यांचा आदर सत्कार केला. मग त्या राणीने पूजा द्रव्य काढले, ते पाहून निळभट्ट भांडारेकर म्हणाले, हे काय करत आहात तुम्ही? ती राणी म्हणाली, मी तुमची पूजा करणार आहे. तेव्हा निळभट्ट भांडारेकर म्हणतात, तुम्हाला पूजा कराय करण्या करायचीच असेल, तुमची जर पूजा करण्याची इच्छाच असेल तर आमच्या गुरुची पूजा करा. राणी म्हणाली, तुम्हालाही गुरु आहेत. त्या राणीला आश्चर्य वाटलं, एवढे तेजस्वी पुरुष, एवढे ज्ञानमय दिसतात, त्यांच्यात त्यांच्या श्रीमुखावर एवढं तेज आहे आणि यांचेही गुरु आहेत, ते येथे आहेत का? असं ती निळभट्ट भांडारेकरांना ती राणी विचारत असती. आणि ते इथे असतील तर त्यांना पालखी पाठवून बोलवून घेते. तेव्हा निळभट्ट भांडारेकर म्हणाले, पालखी कशाला? आमचे गुरु एक विरक्त पुरुष आहेत, ते पालखीतून येणार नाहीत, मीच त्यांना बोलवून आणतो. आणि स्वतः निळभट्ट भांडारेकर देवाला बोलवण्यासाठी स्वामींकडे गेले आणि सर्व वृत्तांत तिथे स्वामींना सांगितलेला आहे. आणि स्वामींनी स्वामींना निळभट्ट भांडारेकर स्वामींना विनंती करून त्यांना त्या राजवाड्यात आणतात. मग राणीने स्वामींना सिंहासनावर बसवले होते. त्यांच्यासाठी पूजा सामुग्री आणली व ती स्वीकार करण्याविषयी तिने स्वामींना विनंती केली होती. तेव्हा स्वामी म्हणाले, हे सर्व द्रव्ये निळभट्टाचे आहे, हे सर्व द्रव्य जे आहे हे निळभट्ट भांडारेकराचे आहे, कारण त्यांच्या पूजेकरता तुम्ही हे द्रव्य आणलेले होते, म्हणून या द्र या द्रव्य या द्रव्यावर निळभट्ट भांडारेकरांची सत्ता आहे. तर तुम्ही हे सर्व द्रव्ये निळभट्टाजवळ द्या आणि तेच आमची पूजा करतील. याप्रमाणे स्वामींचे म्हणणे त्या राणीने मान्य केले आणि तिने सगळं द्रव्य त्या निळभट्टाजवळ द्रव्य दिलेले होते. आणि निळभट्ट हे स्वामींची पूजा करू लागले. मग त्याने वेदो वेदोक्त अशी अष्टांग पूजा केली. नंतर त्या दोघांना राणीने भोजन दिले. यानंतर स्वामी राणी आणि त्यानंतर स्वामींचे जे पूजा द्रव्य होतं, जे निळभट्ट भांडारेकरांनी स्वामींची त्या द्रव्याने पूजा केलेली होती, ते द्रव्य ते राणीला देव आता परत देऊ लागले. तेव्हा ते द्रव्य परत घेण्यासाठी ती राणी तयार होईना. तेव्हा स्वामी राणीला म्हणाले, तुम्ही हे द्रव्य आमच्या आमचे म्हणून घ्या, आम्ही तुम्हाला देत आहोत.
मग त्या राणीने ते द्रव्य घेतले. यानंतर ते गुरु त्यानंतर मग ते गुरु शिष्य परब्रह्म परमेश्वर देव आणि भक्त तिथून निघून गेले. अशा प्रकारे या लीळेत निळभट्ट भांडारेकरांचे मनोरथ, त्यांची इच्छा त्या परब्रह्म परमेश्वराने पूर्ण केलेली होती. या लीळेतून आपल्याला दिसून येतं, आपली इच्छा जर आपली त्या आध्यात्मिकतेला जोडलेली असेल, आपली इच्छा जर आपल्या आत्मकल्याण कल्याण कल्याण करण्यासाठी जोडलेली असेल, आपल्या हातातून चांगले काम, चांगले कार्य, चांगले कर्म करण्यास करण्यासारखी जर जोडलेली असेल तर जिथे इच्छा असते तिथे मार्ग मात्र नक्कीच निघतो. नाही तर तो मार्ग मात्र साक्षात परब्रह्मा परमेश्वर सुद्धा स आपल्याला ते मार्ग दाखवून देतात. या लीळेत जसा निळभट्ट भांडारेकरांना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एक मार्ग दाखवून दिला आणि अशा प्रकारे त्यांची इच्छा इथे निळभट्ट भांडारेकरांची इच्छा इथे पूर्ण केलेली, निळभट्ट भांडारेकरांचे मनोरथ इथे देवाने पूर्ण केलेले आहेत. अशा प्रकारे आणि अशा प्रकारे आपण जर या भक्तासारखी एक दृढ नि इच्छा जर आपण आपल्या मनामध्ये धारण केली तर तो परब्रह्म परमेश्वर आपले आपल्याला मार्ग दाखवतो. आणि ही इच्छा आपण अशा प्रकारे आणि दृढ निश्चय आणि इच्छाशक्ती असेल तर कोणत्याही परिस्थितीत यश मात्र मिळवता येते. म्हणजेच जेव्हा एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट करण्याची जिद्द आणि चिकाटी असेल तर तो त्या मार्गाचा उपयोग करून आपले ध्येय साध्य करतोच. कठीण आहे वाट पण चालणे सोडू नको, कठीण आहे वाट पण चालणे सोडू नको, पहिले पाऊल उचल, मनात भीती ठेवू नको. जिथे आहे इच्छा तिथे नक्कीच मार्ग मिळेल, जिथे आहे इच्छा तिथे नक्कीच मार्ग मिळेल. फक्त पुढे बघ, एक दिवस तो परब्रह्म परमेश्वर तुझ्यावर प्रसन्न मात्र नक्कीच होईल, प्रसन्न मात्र नक्कीच होईल. बाकी मी एवढंच बोलेल. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.